नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. शरद पवार सध्या फॉर्मात आहेत. भाजपचा एक एक नेता ते पळवत आहेत. दोन दिवसापूर्वी त्यांनी भाजपचे नेते समरजित सिंग घाटगे यांना पळवलं. तर घाटगे शरद पवारांची तुतारी हातात घेत आहेत. आता दुसरा नंबर फार मोठा आहे, म्हणजे सहकारातील मोठे नेते, ज्येष्ठ मंत्री राहिलेले harshwardhan patil हे शरद पवारांच्या वाटेवर आहेत. ही जोरदार चर्चा आहे. गेल्या काही दिवसापासून ही चर्चा आहे की शर की harshwardhan patil चालले. harshwardhan patil म्हणतात की अजून काही ठरलेलं नाही, परंतु आज harshwardhan पाटलांनी आणि शरद पवार यांची पुण्यात बैठक भेट झाली. आता निमित्त ते साखर संघाची बैठक होती, त्या निमित्ताने, पण त्यानंतर जवळपास अर्धा तास शरद पवार आणि हर्षवर्धन यांची बंद दाराआड चर्चा झाली. त्यामुळे आता harshwardhan patil भाजपच्या हातातून गेले असं पक्क मानलं जात आहे. पत्रकारांनी त्यांना छेडलं तर harshwardhan patil म्हणाले, आमची भेट झाली आहे खरं आहे, पण राजकीय चर्चा झालेली नाही. अर्थात तसं बोलावंच लागते. प्रॉब्लेम इंदा इंदापूर या जागेचा आहे. पुणे जिल्ह्यातली ही जागा इंदापूर विधानसभा मतदारसंघ. गेल्या दोन निवडणुका तिथे राष्ट्रवादी अजितदादा गटाचा माणूस निवडून येतोय. गेली दोन निवडणुका म्हणजे दहा वर्ष. दत्ता भरणे दत्ता भरणे तिथे दहा वर्षापासून निवडून येत आहेत. म्हणजे ती जागा, इंदापूरची जागा ही अजितदादाच्या गटात कोट्यात आहे. महायुतीमध्ये अजितदादाच्या कोट्यात आहे. हर्षवर्धन पाटलांना ती जागा पाहिजे. harshwardhan patil इंदापूरमधून त्या जागेवरून लढू इच्छित आहेत. तर लोकसभेमध्ये चार महिन्यापूर्वी लोकसभा निवडणूक झाली, त्या लोकसभेच्या निवडणुकीत harshwardhan पाटलांनी महायुतीचं काम केलं, त्यावेळीच हा विषय निघाला होता. तेव्हा अजितदादा म्हणाले होते की बाबा देवेंद्र फडणवीस म्हणतील त्याप्रमाणे होईल, फडणवीस म्हणतील तसं मी करेन असं दादा म्हणाले. फडणवीस म्हणाले त्यावेळी मी पाहून घेतो, मी बोल मी करून घेतो, बोलून घेतो. आता या दोघांच्या या शब्दावर हर्षवर्धन आतापर्यंत झोके घेत होते, पण आता भले निवडणूक लांबली असो परंतु इंदापूरचा तिढा वाढलाय. इंदापूर सोडतो असं अजितदादांनी अजून म्हटलेलं नाही. आणि देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की बाबा मी बोलतो दादांशी, तेही बोलणं होत नाही. त्यामुळे harshwardhan patil असे लटकले आहेत, त्यांच्या कार्यकर्त्यांचा रेटा वाढतोय. तुम्ही नसेल तिकीट मिळत तर अपक्ष लढा. त्यामुळे harshwardhan पाटलावरही प्रेशर कार्यकर्त्यांचा वाढलाय. त्यात आता harshwardhan पाटलांनी शरद पवारांची भेट घेतली नाही. नवी चर्चा सुरू झाली आहे की आता हर्ष harshwardhan patil हातात तुतारी घेणार. harshwardhan patil म्हणतात तसं काही झालेलं नाही, चर्चा वगैरे झालेली नाही. देवेंद्र फडणवीस यांची आज पत्रकारांनी रिॲक्शन घेतली, हर्षवर्धन भेटले शरद पवारांना, त्यावर त्यावर फडणवीस यांचं उत्तर अतिशय डिप्लोमॅटिक आहे. फडणवीस म्हणाले बाबा निवडणुकीचा पिरियड आहे, नेते भेटत असतात, इकडून तिकडे जात असतात, परंतु हर्षवर्धन पाटलाबद्दल आम्हाला विश्वास आहे, ते भाजप भाजपसोबत आहेत, भाजपसोबतच राहतील असं फडणवीसांनी पॉझिटिव्ह उत्तर दिलेलं आहे. परंतु राजकारण हे असं म्हणजे कोरड्या सहानुभूतीवर चालत नाही. तिकीट पाहिजे असते, तिकीट तिकीट देईल तो नेता, तिकीट देईल तो पक्ष, ही आजच्या राजकारणाची व्याख्या आहे.
आणि harshwardhan patil प्रचंड अस्वस्थ आहेत आणि इंदा इंदापूर हा त्यांचा मतदारसंघ आहे. आता इंदापूर ते सोड सोडूही शकत नाहीत, कारण त्यांचं म्हणजे त्यामुळे, आणि तिकडे दादा अजून काही बोलायला तयार नाही. ते हे भिजत घोंगडं गेली काही काही महिने सुरू आहे. मी तुम्हाला एक सांगतो, हे अजितदादा तू काय जागा सोडणार नाही, कारण त्यांच्या कोट्यामध्ये आहे ती. एक एक जागेचा सवाल आहे. एक तर आधीच निवडून यायचे वांदे आहेत, त्यात जी एकदम हुकमी जागा आहे ती अजितदादा सोडतील अशातला भाग नाही. मग समजा सोडली तरी त्याच्या बदल्यात दुसरी कोणती जागा देणार आहेत भाजपला? भाजप कोणती जागा देणार आहे त्यांना, अजितदादांना, की त्या बदल्यात ही जागा घ्या, एक्सचेंज. तशी काही परिस्थिती नाही आहे. त्यामुळे शेवटी हर्षवर्धन पाटलांनाच निर्णय करावा लागेल. हर्षवर्धन पाटलांनी तो मनाशी निर्णय केला आहे, म्हणजे ते कामाला लागले आहेत, ते बाहेर बोलत नसले तर ते कामाला लागलेले. सध्या मीडिया आले, मीडियावाले आले तर ते ते चेंडू फडणवीसांकडे टोलवतात, ती गोष्ट वेगळी. परंतु आजची पाटलांची, हर्षवर्धन पाटलांची शरद पवारशी झालेली भेट हा एक हा एक म्हणजे फडणवीसांना मोठा धक्का आहे. फडणवीस कबूल करत नाहीत, परंतु फडणवीसांना आणि भाजपला मोठा धक्का आहे. कारण harshwardhan patil हे काही सामान्य उमेदवार नव्हते, नाहीत, ज्येष्ठ मंत्री राहिलेले आहेत, सहकारामध्ये सहकारामध्ये त्यांची दबदबा आहे. म्हणजे harshwardhan patil मैदानात उतरणार हे तुम्ही लिहून ठेवा. अर्थात त्याला वेळ आहे अजून, बरंच काही होऊ शकते. परंतु शरद हर्षवर्धन पाटलांना दुसरा उपाय सुद्धा नाही. ते काही साधू संत नाहीत, ते घरी बसू शकत नाहीत, त्यांना लढावंच लागेल. अजितदादांना, दत्ता भरणेंना तिकीट द्यावंच लागेल. इंदापूर नाही तर मग दुसरी कुठली सोय करावं लागेल, विधान परिषद वगैरे काय नाही काय.
आता दोघेही सामंजस्याचे काय भूमिका घेतात, कारण दोघेही महा महायुतीत आहेत, फडणवीसही महायुतीत आहेत आणि harshwardhanही महायुतीत आहेत. एक आहे, शरद पवारांनी भाजपचा एक मोठा नेता हायजॅक केला आहे, हे तुम्ही लिहू लिहून ठेवा. आज शरद पवार एक एक नेता, भाजपचा एक एक नेता निवडून पक्का टार्गेट करून पळवत आहेत. समरजित घाटगे पळवले, आता दुसरा नंबर हा आहे, तर तिसरा कोण असेल? शरद पवार एक एक करून भाजप फोडतायत. हे फडणवीसांच्या लक्षात आलं नसेल अशातला भाग नाही, परंतु हल्ली राजकीय हवा, राजकीय दिशाच बदलली आहे. त्यामुळे प्रत्येक जण स्वतःचं राजकीय स्थैर्य शोधतोय. तुम्हाला काय वाटतंय, harshwardhan patil जातील शरद पवारांकडे? कॉमेंट करा. नमस्कार.